आपण समुद्रकिनाऱ्यावर गेलो किंवा असं फिरायला जेव्हा जातो तेव्हा गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला त्या बोटी छोट्या छोट्या असतात, त्याच्यावरती फिरण्यासाठी खूप मजा वाटते, आनंद वाटतो. कधी आपण त्याच्यावरती रायडिंग घेतो किंवा कधी ते जे बोटवाले असतात ते रायडिंग घेताना किंवा आपण त्यांच्या मागे बसतो आणि राईड घेतो. आणि ही राईड एवढी भयानक असते की तर काही लोकांना त्यावरती भीती वाटते, तरी पण सुद्धा ते आपला आनंद व्यक्त करण्यासाठी किंवा त्याचे मजा घेण्यासाठी, आनंद घेण्यासाठी ते त्यावरती बसतात. तर अशीच घटना आहे, परंतु या घटनेमध्ये जे घडलं ते खरोखरच एक अधोगत घडलं आहे, जे खरोखरच तुम्ही विश्वास करणार नाही किंवा तुमचा विश्वास बसणार नाही अशा प्रकारचं ते घडलं आहे. तर काय घडलं या व्हिडिओमध्ये तुम्ही पहा. जी छोटी बोट आहे त्या बोटीवरती तीन तरुणी बसल्यात, एक तरुणी पुढे असते, दोन तरुणी पाठी असतात. एक जो तरुण असतो तो तरुण पाठून बोटीला थोडं स्टार्ट करण्यासाठी थोडा धक्का देतो. पण ही पुढे बसणारी तरुणी एवढी एक्सायटेड असते, एवढी उत्साहित असते बोट चालवण्यासाठी, पण तिचा हा आनंद ज्यावेळी ती बोट ढकलतो तो हा तरुण मागून, तो ढकलल्यानंतर ज्या पद्धतीने पुढे ही बोट जाते, म्हणजेच ती त्याची छोटी जी बोट ती पुढे जाते, ती गेल्यानंतर ज्या पद्धतीने ती स्पीड पकडते, स्पीड पकडल्यानंतर वाकडी तिकडे होते आणि पुढे गेल्यानंतर टर्न घेतल्यानंतर ज्या पद्धतीने या तिन्ही तरुणी ज्या पद्धतीने पाण्यामध्ये उडतायत, तुम्हाला बघितल्यावर वाटेल यांचा आनंद कशा पद्धतीने गायब झाला एका क्षणामध्ये. नशीब त्यांचं एवढं चांगलं होतं की पाणी कमी होतं, खोल समुद्रामध्ये त्या गेल्या नाहीत. कमीच अंतरावरती गेल्यानंतर त्यांच्या या बोटीचा कंट्रोल सुटला आणि त्या तिन्ही कशा पद्धतीने उडतात या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहे. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, जेव्हा तुम्ही कुठेही जाता किंवा कुठेतरी प्रवास करता किंवा रायडिंग अशा समुद्रामध्ये समुद्रकिनाऱ्यावर गेल्यानंतर अशा प्रकारची रायडिंग करता, तिथे गेल्यानंतर जेव्हा आपल्याला जर एखाद्या गोष्टीविषयी जर माहिती नसेल किंवा आपण त्याची पूर्णपणे माहिती करून घेतली नसेल तर अशा प्रकारचे धाडस करणं आपल्या जीवावर बेतू शकतं. याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणूनच नेहमी कुठेही जाल तेव्हा आपल्याला जर माहिती नसेल त्या गोष्टी प्रथम माहिती करून घ्या, नंतरच त्यावरती रायडिंग करा किंवा त्यामध्ये बसा किंवा त्याचा वापर करा. हेच सांगायचं तात्पर्य या व्हिडिओच्या माध्यमातून होतं. तर मित्रांनो, या संपूर्ण घटनेवरती तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.